नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट वेळोवेळी घरबसल्या या यूट्यूब चॅनलमार्फत बघायला मिळतील. तर मंडळी, हा व्हिडिओ बघताना जे नवीन आहेत त्यांना सर्वांना विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला लो बजेटमध्ये आणि चांगल्या प्रकारच्या जागा या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच घेता येऊ शकतात. तर वेळ घालू नका, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला ह्या जागेची माहिती पूर्ण या ठिकाणी घेता येऊ शकते. तर मंडळी, ही जागा जी आहे नदीला टचमध्ये आहे, नदीच्या बाजूला असलेली, शेजारी असलेली ही जागा आहे. तसेच वाडी वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे, भर वाडी वस्तीमध्ये असलेली जागा आहे. समोर बघू शकता तुम्ही, वाडी वस्ती आहे. पूर्ण हा गाव डेव्हलप आहे. या ठिकाणी लाईट कनेक्शन, पाणी कनेक्शन, तसेच आपल्या प्लॉटपर्यंत ग्रामपंचायतीचा नोंद असलेला सव्वीस नंबरला जिल्हा परिषदेला नोंद असलेला रस्ता या ठिकाणी आपल्याला अवेलेबल आहे प्लॉटपर्यंत. आणि सर्वात स्वस्त बजेटमध्ये ही जागा आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. बघू शकता तुम्ही, ही समोर नदी आहे आणि नदीच्या शेजारी असलेला हा प्लॉट आहे. खूप सुंदर प्लॉट आहे, प्लेन प्लॉट आहे, मातीची जमीन आहे, पूर्ण लेवल प्लॉट आहे. बघू शकता तुम्ही नदी, आता जी वाहती नदी आहे, या नदीला पाणी मार्च एप्रिल महिन्यापर्यंत पाणी असतं, वाहतं पाणी असतं, त्याच्यामुळे पाण्याची कोणतीही अडचण या ठिकाणी नाही आहे. तर मंडळी, वेळ घालवू नका, लवकर लवकर या जागेला भेट द्या, जागेची पूर्ण माहिती घ्या. आणि वाडी वस्तीमध्ये असा प्लॉट मिळणं खूप क्वचितच असतं. लागवडीसाठी महत्त्वाचं जे पाणी आहे ते या ठिकाणी अवेलेबल आहे. काजू बागायत शेती करत असाल, आंबा बागायत शेती असेल, नारळ, सुपारी, चिकू, पेरू, जांभूळ, आवळा, तसेच सागवान लागवड असेल, चंदन लागवड असेल, डाळिंब लागवड असेल, अननस लागवड असेल. अननस लागवड तुम्ही या ठिकाणी चांगल्या प्रतीची करू शकता, कारण माती ही कसदार माती आहे, काळी माती आहे, काळी आणि थोडंसं लालसर अशी माती आहे. आणि पूर्ण प्लॉट हा प्लेन ग्राउंड प्लॉट आहे, त्याच्यामुळे हँडल करण्यासाठी आपल्याला नक्कीच काही अडचण नाही आहे. डेव्हलप करण्यासाठी जास्त तुम्हाला या ठिकाणी डेव्हलपिंग करायची गरज नाही आहे. फक्त या ठिकाणी जी असलेली झाडे आहे, झुडपं आहेत, व जंगली वनस्पती आहेत, झाडं आहेत, ती आपल्याला या ठिकाणी कटिंग करायची आहेत. आणि पूर्ण प्लॉट असा पूर्ण जे सी बीच्या साहाय्याने आपण लेवल करून, पूर्ण लेवलच आहे, पण या ठिकाणी जे सी बीची गरजसुद्धा नाही आहे, तरीसुद्धा आपल्याला एखादे एकदम तंतोतंत एकदम लेवल करायची असेल ती या ठिकाणी लेवल करून घेऊ शकता. आणि पूर्ण प्लॉट या ठिकाणी आंबा लागवड असेल, काजू लागवड असेल, अननस लागवड असेल, पेरू लागवड असेल तर त्या लागवडीसाठी अप्रतिम जागा अशी मिळणारसुद्धा नाही आहे. तर मंडळी, अशी जागा मुंबई आणि पुण्यापासून पाच ते सहा तासाच्या अंतरावर आहे. पाच ते सहा तासाच्या अंतरावर म्हणजे काहीच नाही आहे. या ठिकाणी तुम्हाला आपल्या कारने पोहोचता येतं, तुम्हाला पाच ते सहा तास लागू शकतात. तीनशे किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. तसेच मुं कोल्हापूर, रत्नागिरी तसेच सांगली, सातारा ह्या भागांना तुम्ही येत आहे तर त्या लोकांसाठी सुद्धा ही उपयोगी जागा आहे. अति अप्रतिम जागा आहे. रत्नागिरी शहरामध्ये असलेली ही रत्नागिरी शहरापासून जवळपास असलेली ही जागा आहे. तसेच मुख्य बाजारपेठ आपल्या प्लॉटपासून जवळपास आहे. मेन स्टेट हायवे आपल्या प्लॉटपासून जवळपास आहे. आपल्या प्लॉटपर्यंत रोड अवेलेबल आहे. पाणी, लाईट, रोड या सगळ्या सुविधा उपलब्ध असलेली ही जागा. वेळ घालवू नका, जागा बुकिंग करा. प्लांटेशनसाठी जागा शोधत असाल, फार्म हाऊससाठी एखादा आपल्याला वाडी वस्तीमध्ये घर बांधायचं आहे, फार्म हाऊस बांधायचं आहे, सेकंड होम बांधायचं आहे, त्यासाठी अप्रतिम जागा आज तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे या ठिकाणी. मंडळी, वेळ घालवू नका, हा पूर्ण चान्स आहे तुम्हाला या ठिकाणी, सुवर्ण संधी आहे. त्याच्यामुळं लवकरात लवकर जागेला भेट देऊन ही तुम्ही जागा विकत घेऊ शकता. जास्त वेळ हा प्लॉट शिल्लक राहणार नाही आहे. लवकरात लवकर बुक बुकिंग अमाऊंट या ठिकाणी देऊन तुम्ही प्लॉट बुकिंग करू शकता. सातबाऱ्याला फक्त दोन तीन नावं आहेत, एकाच फॅमिलीची नावं आहेत. या ठिकाणी पॉवर ऑफ अटर्नी घेतल्यामुळे या ठिकाणी जास्त नावं नाही आहेत, एक नावच आहे. तर या ठिकाणी तुम्हाला ही जागा परचेस करण्यासाठी कोणतीही अडचण नाही. वर्ग एकचा सातबारा आहे, टायटल क्लिअर आहे, वर्ग एक जमीन आहे. मुख्य म्हणजे ही जागा शेतीची आहे. तुमच्याकडे शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे किंवा अजिबात शेत जमीन नसेल तर तुम्हाला या ठिकाणी शेतकरी दाखला मी कमी दिवसामध्ये देऊ शकतो. तसेच सातबारा असेल तुमच्याकडे शेतीचा तर काहीच अडचण नाही आहे. या ठिकाणी तुम्ही ही जागा लगेच परचेस घेऊ परचेस करू शकता. तर म्हणजे अशा प्रकारचे शेत जमिनी तुम्हाला बघायचे असतील, घ्यायचे असतील, विकत घ्यायचे असतील, रेटमध्ये कमी रेटमध्ये आणि मार्केटमध्ये इतरांपेक्षा तुम्हाला कमी रेटमध्ये देण्याचं काम मी करत असतो. अगदी पारदर्शक व्यवहार या ठिकाणी तुमच्याशी करून दिला जाईल. तर मंडळी, वेळ घालवू नका, जागेला लवकरात लवकर या जागेला भेट द्या. जागेची पूर्ण माहिती हवी असेल तर स्क्रीनवर स्क्रीनवर दिला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करा. या जागेची अधिकाधिक माहिती घ्या. तसेच मुंबई गोवा हायवेपासून ही जागा जवळपास आहे, स्टेट हायवेपासून ही जागा जवळपास आहे. स्टेट हायवे आपल्या प्लॉटपासून एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच मुंबई गोवा हायवे आपल्या प्लॉटपासून आठ ते नऊ किलोमीटरच्या अंतरावर आहे. मुख्य बाजारपेठ आहे ती आपल्या प्लॉटपासून एक किलोमीटरच्या अंतरावर म्हणजे समथिंग दोनशे तीनशे मीटरच्या अंतरावरच आहे मुख्य बाजारपेठ. आणि दुसरी बाजारपेठ आहे ती आपल्याला सात ते आठ किलोमीटरच्या अंतरावर ती जागा आहे. तिथे तुम्हाला भरपूर मोठी बाजारपेठ अवेलेबल आहे. शैक्षणिक सुविधा असतील, वैद्यकीय सुविधा असतील, त्या सर्व त्या ठिकाणी उपलब्ध आहेत.
म्हणजे प्लॉट चांगला आहे, अमेझिंग आहे. गावामध्ये राहण्यासाठी योग्य अशी ही जागा आहे. गाव म्हणजे नेचरमध्ये, निसर्गामध्ये, गावामध्ये जे लोकं राहतात ते निसर्गामध्ये जास्तीत जास्त राहतात, त्याच्यामुळे त्यांची लाईफसुद्धा वाढते. तसेच प्युअर शंभर टक्के ऑक्सिजन या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहे, कोणतेही प्रदूषण नाही आहे आजूबाजूला. तर मंडळी चान्स आहे, सुवर्ण संधी आहे, लवकरात लवकर जागेला भेट द्या. भेट नसेल द्यायची तर तरीसुद्धा ही जागा तुम्ही ऑनलाईन बुक करू शकता. टोकन अमाऊंट देऊन ही जागा तुम्ही बुकिंग करू शकता लवकरात लवकर. तर वेळ घालवू नका, जागेला भेट द्या किंवा या जागेला टोकन अमाऊंट देऊन ही जागा बुकिंग करा. तर मंडळी वेळ घालवू नका. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.